कमीत कमी तेल आणि अगदी दोन ते तीन मोजून मसाले, त्याच्यामध्ये हा तक्कू तयार होतो. ताटामध्ये चमचाभर जरी तक्कू वाढला ना, ताटाची शान, जेवणाची रंगत वाढवून जातो. रोजचं साधं जेवण असू द्या किंवा पंचपक्वान्नाचं जेवण असू द्या, जेवणाच्या पंक्तीतला तक्कू मात्र कायम लक्षात राहतो. लोणच्याच्या प्रकारातला अगदी सर्वात सोपा हा प्रकार आहे. अगदी वर्षभर साठवून ठेवू शकता. अगदी चटपटीत असा परफेक्ट हा तक्कू तयार होतो. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण आंब्याचा टक्कू किंवा तक्कूही म्हणतात त्याला, तो पाहणार आहोत. अत्यंत साधी आणि सोपी आणि रुचकर अशी रेसिपी आहे. पटकन तयार होतो. थोड्याफार टिप्स आहे त्या तुम्ही फॉलो केल्या तर अगदी वर्षभर हा टक्कू जो आहे तो चांगला राहतो. रेसिपी आपण पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. कैरीचा तक्कू बनवण्यासाठी, किंवा तुम्ही काही जण त्याला टक्कू पण म्हणतात, तक्कू टक्कू तुम्ही म्हणू शकता. सो इथे आपल्याला कैरी जी आहे ती अशी छान कडकवाली घ्यायची आणि तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ते घेऊ शकता, कारण प्रत्येक ठिकाणीच प्रत्येक प्रकारची कैरी मिळते असं नाही. आता या कैरीला जे आहे ते मी स्वच्छ धुवून घेतलं. धुवून घेतलं म्हणजे पाण्यात जवळपास दोन ते तीन तास मी टाकून ठेवलं होतं याला, आणि नंतर बाहेर काढून आपण त्याला छान कोरडं करून घेतलं आणि मग आता त्याची सालं काढतोय. तर या सगळ्या कैरीची मी सालं काढून घेते आणि जवळपास साडेसहाशे ग्रॅम ही कैरी आहे. कैरीचे पदार्थ आपण जेव्हा कोणताही पदार्थ करतो ना, तर पहिल्यांदा कैरी जी आहे ती थोडीशी टेस्ट करून घ्यायची, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो कैरीचा आंबटपणा, कशी गोडवट आहे की काय आहे. तक्कू करतो ना तर आपण किसून करतो, आपल्याला अशी कडक कैरी पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता की ही छान आंबा जो आहे एकदम व्हाईट आहे, म्हणजे हा अगदी कडक आंबा आहे आणि हा थोडासा पिवळा झाला. काय होतं ना की तुम्ही आंबे आणले आणि एक दोन दिवस जरी असे राहून गेले आणि तेव्हाच्या तेव्हा तुम्ही ह्या वस्तू बनवल्या नाही ना, तर लगेच ते थोडासा पिवळसर रंग त्याला येतो. म्हणून मार्केटमधून इमिजिएट आणले किंवा तुम्हाला करायचं आहे तेव्हाच आणायचं. इथे आपली कैरी शिलून झालेली आहे. हे पाठीमागचे जे त्याचे देठ असतात ते काढून घेऊ आणि या कैरीला आपल्याला आता किसून घ्यायचं आहे. आणि अशी मोठ्या छिद्राची जर तुमची किसणी असेल ना तर त्याच्यामुळे किस जो आहे तो खूप छान पडतो आणि दिसायला पण तो मेनू आपण जोही बनवतो आहे किंवा आज आपण टक्कू बनवतो आहे तर तो दिसायला छान दिसतो. तुम्ही बघू शकता असं सुंदर असा किस तयार झालेला आहे. आणि ही छान अशी कडक कैरी होती आणि अगदी आतून व्हाईट अशी कैरी होती, त्याच्यामुळे किस बघा तुम्ही कसा छान मोकळा मोकळा झालाय. आणि ही जी कैरी आहे ना खूप अशी आंबट नाही, म्हणजे आपण जी लोणच्यासाठी आपण खूप आंबट कैरी घेतो ना तशी ही नाही आहे. पण आता आपल्या कलमी आंब्याची कशी टेस्ट असते ना तशी थोडीफार टेस्ट आहे या आंब्याची. आणि इथे आपला छान किस तयार झालेला आहे.
या किसाला एखाद्या स्टीलच्या गंजामध्ये काढायचं. स्टीलचं घ्या किंवा काचेचं घ्या, बाकी दुसऱ्या धातूचे घेऊ नका किंवा चिनी मातीचं तुम्ही भांडं घेऊ शकता, त्याच्यात काढून घ्यायचं. हा अर्धा चमचा हळद आहे, आपला पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्याने, आणि त्याच चमच्याने मी मीठ टाकून घेते. हा एक चमचा आणि हा अर्धा, असं दीड चमचा मीठ टाकून घेतलेलं. आपण याला आता मिक्स करून घेऊ. आता शक्यतो हाताने मिक्स करण्याचा हाताचा जो वापर आहे तो टाळायचा, कारण तुम्हाला जर हा जास्त दिवस ठेवायचा असेल ना तर मग पुढच्या प्रिकॉशन्स तुम्हाला घ्यावं लागतील. मिक्स झाल्यानंतर त्याच्यावरती एक झाकण आपण ठेवून देऊ. चम्मच त्याच्यामध्येच ठेवलेला आहे आणि अर्धा तास तरी याला असंच राहू देऊ, तोपर्यंत आपण आपली पुढची प्रोसिजर करू. आता आपल्याला तक्कूसाठी तडका बनवायचा आहे. तर मी इथे ही पॅन घेऊन घेतली, छोटीच घेतली कारण आपलं कमी असल्यामुळे मोठं भांडं भरवायची काही गरज नाही. आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. मी गॅस अजून ऑन नाही केलेला. हा छोटा पोहे खायचा चमचा आहे ना, या चमच्याने मी तीन चमचे तेल घेऊन घेते. तुम्हाला जास्त तेल पाहिजे असेल तर तुम्ही वाढवू शकता, त्यामुळे तीनच चमचे घेऊन घेतलेले छोटे. आता गॅस ऑन करून द्यायचा आणि आपल्याला या तेलाला छान तापू द्यायचं आहे. असं कडकडीत तापू देऊ आपण या तेलाला. तेलामधून वाफा निघायला लागले आहे आणि मोहरी घातल्यावर तुम्ही बघू शकता फास्टमध्ये ती तडतडली वरती आली. आणि असं आपलं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. गॅस बंद करून द्यायचा. या थो तेलाचं जे आहे थोडं टेम्परेचर मी डाऊन होऊ देते. आता त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊ आणि मोहरीला जे आहे आता तडतडू द्यायचं. आपलं थोडंसं टेम्परेचर कमी झालेलं आहे, गॅस मी बंद केलेला आहे. मोहरी तडतडून झाली की नंतर जिरं घालायचं आणि जिऱ्यालाही या फुलू द्यायचं. अर्थात आपला गॅस तर बंद आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि आता हा पाव चमचा हिंग आहे, तर हिंग हा तक्कूमध्ये घालायचा, खूप छान लागतो. आता मी या तेलाला अजून थोडं थंड होऊ देते. तुम्ही बघू शकता त्याच्यामधले बुडबुडे जे आहे ते बरेचसे कमी झाले आणि आत्ता यावेळेस त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकायचं. म्हणजे आपलं मिरची पावडर जे आहे ते जळायला नको म्हणून मिरची पावडर थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी झाल्यावरती टाकायचं, पण थोडं तळल्या गेलं पाहिजे. तर आपलं तेल जे आहे ते थोडं गरमच आहे, नाहीतर त्या मिरची पावडर जळून जाते, मग त्याचा रंग पण चेंज होतो आणि त्याचा एक स्मेल पण येतो. आता आपण या पॅनला गॅसवरून काढून बाजूला ठेवून देऊ आणि याला पूर्णपणे आपल्याला आता थंड होऊ द्यायचं आहे. आंब्याच्या किसाला मीठ आणि हळद लावून अर्धा तास झालेला आहे. कमीत कमी अर्धा तास तरी लावून ठेवायचं, कारण हळद जी आहे, हळद आणि मीठ हे आपलं लोणचं म्हणा किंवा आपण जो हा तक्कू बनवला तर हे टिकवण्याचं काम करते. त्याच्यामुळे त्याला थोडा वेळ तरी त्या मिठामध्ये किंवा हळदीमध्ये ठेवून द्यायचं. तर एक दोन तास ठेवलं तरी काही बिघडणार नाही.
आणि आपण जो तडका तयार केला होता तो तडका पण पूर्णपणे थंड झालेला आहे. इथे मी जे तिखट वापरलं ना लाल मिरचीचं पावडर, ते चांगलं तिखट होतं म्हणून मी एक चमचाच घेतलं. तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. नंतर हा गूळ आहे, तर पाव कपाला पण कमी असं थोडासा गूळ मी फोडून घेतलेला, ऑप्शनल आहे. म्हणजे तुम्हाला जसं आपण गोडात नेहमी थोडंसं चिमूटभर मीठ घालतो ना, तसं या गुळाचं किंवा साखरेचं आहे. म्हणजे म्हणजे आंबट पदार्थामध्ये पण तो थोडासा घातला की त्याची चव जी आहे ती वाढते. तसं तक्कूमध्ये गूळ घालत नाही, पण ते तुमच्या चवीवरती आहे, तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका, छान टेस्ट येते त्याने पण. पोहे खायच्या चमच्याने दीड चमचा मीठ टाकून घेतलं होतं, पण अगदी आताही थोडंसं त्यापेक्षा छोटा चमचा आहे आणि त्या चमच्याने अर्धा चमचा परत मीठ घालून घेते. कारण काय होतं की याच्यामध्ये मीठ जे आहे ते परफेक्ट व्हायला पाहिजे. म्हणजे तसं लोणच्यामध्ये जे आहे किंवा आंब्याचे जे पदार्थ आहेत आपण तिखट जे वर्षभरासाठी साठवण्यासाठी ठेवतो ना, तर त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण हे जास्तच असतं, कारण ते ॲज अ प्रिझर्वेटिव्ह एक वर्क करतं. पण इथे आपलं मीठ जे आहे ते जास्त पण व्हायला नको आणि कमी पण नको, असं एक्झॅक्ट व्हायला पाहिजे, तेव्हा तो पदार्थ आपला टिकतो. तुम्ही बघू शकता अगदी कमी तेलामध्ये सुंदर असा रंग आलेला आहे आणि हा अगदी वर्षभर चांगला राहतो. हे सगळं मिक्स करून झालं आणि आपल्याला आता हा बरणीमध्ये आपण भरून ठेवू. ज्या बरणीमध्ये आपण तक्कू भरून घेणार आहे ना, त्या बरणीला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि चांगलं कोरडं करायचं. उन्हामध्ये ठेवून द्यायची किंवा ऊन नसेल तर थोडं थोडंसं गॅसच्या वरती पकडून त्याला थोडं वरती पकडायचं आणि मग त्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि मग थंड झाल्यावरती आपला तक्कू त्याच्यामध्ये भरायचा. अगदी चटपटीत असा परफेक्ट हा तक्कू तयार होतो. आणि इथे आपला तक्कू जो आहे तो अगदी तयार आहे. आता याला छान झाकण लावून तुम्ही हा वर्षभर ठेवू शकता किंवा फ्रेश पण खाऊ शकता. बॉटलमध्ये तक्कू भरून घेतल्यानंतर त्याला तसंच ठेवायचं नाही. तुम्हाला जर तो टिकवायचा असेल आणि टिकवायचा काय महिना दोन महिन्यासाठी जरी ठेवायचा असेल तरी या तक्कूला जे आहे ते दोन तीन दिवसातून एकदा हलवून बघायचं, खालचं वर करून बघायचं, तेव्हाच तो आपला तक्कू जे आहे तो टिकतो आणि चांगला राहतो. तर ही पण एक आवश्यक टीप आहे. सो तुम्ही जर ही रेसिपी बनवली नसेल किंवा ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा. खूप छान रेसिपी आहे, पटकन होणारी आहे पण तेवढीच चांगली ही रेसिपी आहे. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.